परमात्म्याच्या प्राप्तीकरता गुरुशिवाय पर्याय नाही. जीवनामध्ये परमानंदाची प्राप्ती व्हावी आणि संसार दुःखाची निवृत्ती व्हावी. नव्हे नव्हे या जीवनाचं सार्थक कशात आहे, या जन्माचं साध्य काय आहे, तुम्ही आम्ही जन्माला का आलो, कशासाठी आलो आणि हा नरदेह तुम्हाला आम्हाला प्राप्त झाल्यानंतर या नरदेहाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या जीवनाचं साध्य काय, तुमच्या आमच्या जीवनाची सार्थकता कशात आहे, हे गुरुशिवाय तुम्हाला आम्हाला कुणीही सांगणार नाही. आणि म्हणून गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन. ज्ञानोबाराय वर्णन करतात, गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शने समाधान. समाधान जीवनात जर प्राप्त करायचं असेल तर गुरुशिवाय पर्याय नाही. गुरु हे अधिष्ठान आहे, लक्षात ठेवा. म्हणून मानवी जीवनाचा सुखकर प्रवास, मानवी जीवनाचं सार्थकता, जीवनामध्ये आयुष्य जगत असताना अखंड साधनेनं आपलं आयुष्य परिपूर्ण होतं आणि ते परिपूर्ण आयुष्य जीवनामध्ये जगण्याकरता किंवा जीवनाची परिपूर्णता ही ज्ञानप्राप्तीत आहे. म्हणून ज्ञानासारखं पवित्र दान नाही. मानवी देह तुम्ही आम्ही तुम्हाला आम्हाला प्राप्त झाला. खरं तर मनुष्य देह प्राप्त झाला, तुम्हाला आम्हाला मिळाला, हे तुमचं आमचं परमभाग्य आहे. दुर्लभो मानुषो देहो देहिनाक्षण भंगुरः तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठप्रिय दर्शनम. म्हणून संत तुम्हाला आम्हाला पहिल्यांदा देहाचं महत्त्व सांगतात. या सृष्टीमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यात श्रीमंत आहोत. सृष्टीमध्ये सगळ्यात श्रीमंत जर कोण असेल तर तो मनुष्य प्राणी आहे. कोण आहे बोला? मनुष्य प्राणी हा सृष्टीतला सगळ्यात श्रीमंत प्राणी आहे. पण श्रीमंत कधी? त्याला परमेश्वरानं दिलेल्या श्रीमंतीचा त्याने सदुपयोग केला तर. परत वाक्य ऐका, या सृष्टीमध्ये सगळ्यात श्रीमंत प्राणी जर कोणता असेल तर तो आहे मनुष्य प्राणी. कारण परमेश्वरानं सगळ्यात जास्ती श्रीमंती या देहाकडे दिली, ती बुद्धीच्या रूपाने. पण दुर्दैव त्याचा सगळेच वापर करत नाही. बरं, काही काही नपारनंतर उतारवयात का जातं? आपण काय केला नाही? वापर केला नाही. एक सांगू, ज्यांनी या परमेश्वरानं दिलेल्या श्रीमंतीचा बुद्धीचा सदुपयोग केला तो ज्ञानियांचा राजा ज्ञानेश्वर माऊली झाला.
ज्यानं या परमेश्वरानं दिलेल्या श्रीमंतीचा सदुपयोग केला ते स्वामी विवेकानंद झाले, ते ज्ञानियांचे राजे ज्ञानोबाराय झाले. ज्यांनी परमेश्वरानं दिलेल्या या बुद्धिरूपी श्रीमंतीचा सदुपयोग केला ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी राजे झाले. म्हणून परमेश्वरानं एवढं मोठं वैभव आपल्याकडे दिले. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. म्हणून या शरीराला ऊर्जा प्राप्त होण्याकरता जशी अन्नाची गरज असते, कशाची गरज असते? सकाळपासून शेतात राब राब एखादा राबत असेल, भाकरीची पाटी जर टायमावर आली नाही, भाकरीची पाटी म्हणण्यापेक्षा भाकरीची पाटी घेऊन मालकीनबाई वेळेवर आली नाही तर तन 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 करीत करीत की नाही? ते म्हणतं परगालाठा झाला ना माझा, मारायचंय का तुला मला? अगं शरीरात ताकद राहिली नाही, सकाळी 7 वाजता शेतात आलो आणि भाकरी घेऊन 11 वाजता आली. ते म्हणते अहो घरचं लय काम पडलं होतं, शाने गुरं आहे, ढोरं आहे, पोर आहे, स्वर आहे. जुंद्री भाषाच लय भारी आपली, पोरण स्वरण गुरण ढोरण आहे ना. खूप व्याप असतो स्त्रियांच्या वाट्याला. मला सांगायचं आहे काय, पण शरीरामध्ये सामर्थ्य, ते ताकद येण्याकरता, ती ऊर्जा येण्याकरता अन्न शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. अन्नाने शरीरात ऊर्जा येते आणि श्रवणाने बुद्धीत ऊर्जा येते. म्हणून 12 वर्ष सलग पूर्ण होऊन 13व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतो, केवळ बुद्धीला योग्य असं मार्गदर्शन मिळावं याकरता. अन्नप्रसाद तर आहे, पण सगळ्यात मोठा प्रसाद ज्ञानरूपी प्रसाद गेली 12 वर्षे या ठिकाणी ह्या नामयज्ञ सोहळ्याच्या माध्यमातून इथे दिला जातोय. अहो हीच खरी श्रीमंती आहे जीवनात, दुसरी काय श्रीमंती आहे? म्हणून ज्ञानप्राप्ती होणे, ज्ञान प्राप्त करणे, सद्गुरूची कृपा होणे, सद्गुरूच्या मार्गदर्शनाने जीवनाची वाटचाल करणे, यात मानवी जीवनाचं हित आहे. विठ्ठल विठ्ठल. ज्याला गुरु भेटले त्याच्या जीवनाचं सार्थक झालं. हो ते एकलव्य बघा ना, कशाचे गुरु केले हो? बोला, कशाचे केले? पुतळा केला की नाही? कुणाचा? बरोबर ना, द्रोणाचा आहे ना, पुतळा केला. अहो मातेचा गुरु करून गुरुची सेवा केली. काय काय नाही गुरुची माती केली. नाही कळलं का तुम्हाला? जीवनामध्ये गुरु जर असेल ना तर समजावं आपल्या जीवनाचं सार्थक झालं. आणि तुकोबाराय तुम्हाला आम्हाला गुरु म्हणून मार्गदर्शन करत नाही, तुकोबाराय जगाचे जगद्गुरु आहे, लक्षात ठेवा. म्हणून
जगद्गुरु तुका अवतार नाम याचा,
जगद्गुरु तुका अवतार नाम
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळाचा येथोनिया, संप्रदाय सकळाचा येथोनिया.
जगद्गुरु तुकोबाराय आहेत. तुका झाला कळस. आणि ते तुकोबाराय जगाला सांगतात भजन करा सावकाश. पण आम्ही भजन सावकाश नाही करीत. तिकडं नाश्त्यांचा पोह्यांचा वास आला की आमचा लगेच इकडे महाराज भैरवी कधी होती. भजन करा सावकाश. म्हणून एक गोष्ट सांगून जाईल सुरुवातीला, शब्दांची स्पष्टता आणि सुरांची स्वच्छता ज्या कीर्तनात असेल त्या कीर्तनात पांडुरंग येऊन नाचतो. म्हणून आपलं शब्द स्पष्ट पाहिजे आणि सूर शुद्ध पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून कीर्तन, आणि हे कीर्तन म्हणजे काय तर हे परिवर्तन आहे. मानवी जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन जिथून प्राप्त होतं, मिळतं, त्याला कीर्तन म्हणतात. आणि म्हणून तुकोबाराय या अभंगातून साधनाचं महत्त्व सांगतात. जन्माला आल्यानंतर तुम्हाला आम्हाला ही भक्तीची वाट मिळाली गुरुच्या माध्यमातून, हा नाम तुम्हाला आम्हाला नाम साधन जर मिळालं आणि त्या नाम साधनावर अखंड विश्वास आणि अखंड त्या नामचिंतनाचा तुम्ही आम्ही काय केला, जप केला, अखंड चिंतन जर केलं तर तुम्हाला आम्हाला सहज भगवत प्राप्ती होती. हे सामर्थ्य नामाचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून तुकोबाराय येथे म्हणतात भक्ती आम्ही केली सांडोनी उद्वेग. भक्ती करायचे आणि ज्या जीवाकडून भक्ती घडेल तुकोबाराय म्हणतात तोच खरा जीव आहे. ना तर बरेच जण जन्माला आले आले की नाही हो, पण सगळेच भक्ती करतात का? सगळेच कीर्तनाला येतात का? सगळेच कीर्तनाला येत नाही ना. का? कीर्तनाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जाण्याकरता देखील कृपा व्हावी लागते. कशाची? मग सांगितलं ना बुद्धीचे, त्या बुद्धीनं तुम्हाला मला चालना दिली पाहिजे. सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत मला काय करायचं आहे, कीर्तन मनापासून श्रवण करायचं आहे. दुर्दैव महाराज जय विठ्ठल झालं का मग चपला घाली त्यांनी घातली. चला, तो त्याचा त्याचा भाग झाला. पण तुकोबाराय म्हणतात जीवनाची सांगता, जीवनाचा गोड शेवट जर करायचा असेल आणि जीवनाचं जर सार्थक करायचं असेल, या जन्माचं सार्थक करायचं असेल तर भक्ती करावीच लागणार आहे. सांगतो तू माझी भजारे विठ्ठला,
सांगतो तू माझे भजारे विठ्ठला,
सांगतो नाही तरी गेला, नाही तरी गेला जन्म वाया. मग आतापर्यंत आपला किती गेला वाया ते त्यांनी गणित ज्याचं त्याचं घरी जाऊन सोडवा. आतापर्यंत आमचा किती आयुष्याचा वेळ वाया गेला, किती चिंतनात गेला, किती नामस्मरणात गेला, किती भक्तीत गेला, किती उत्तम कर्मात गेला, किती साधनेत गेला आणि किती संसारात गेला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज. म्हणून विचार करा, जीवनामध्ये जर भक्ती घडली नाही ना, ज्ञानोबाराया म्हणतात तैसे माझी ये भक्ती विन, तैसे माझी ये भक्ती विन, जलो तेजी आले पण आगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. दगड कमी आहेत का? नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी. आणि म्हणून साधन, या साधनाची तुम्हाला आम्हाला प्राप्ती झाली की त्या साधनाला घेऊन आपण जीवनाच्या साध्यापर्यंत ते साधन घेऊन वाटचाल केली पाहिजे. साध्य साध्य काय साध्य आहे तुमच्या आमच्या जीवनाचं? कधी स्वतःला प्रश्न विचारला का, माझ्या जीवनाचं साध्य काय? मुलाबाळांना शिकवणं, लग्नाच्या वयात आल्यावर त्यांचं लग्न करून देणं, सुनबाई घेऊन येणं घरात, म्हणजे साध्य आहे का? नंतर नातवंडांना खेळवणं, नातवंडांना वाढवणं, हे साध्य आहे का जीवनाचं? अहो, जीवनाचं साध्य काय आहे? तर त्या परमानंदाची प्राप्ती.
तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया.
पण भक्तीला लागल्यानंतर, परमार्थाला लागल्यानंतर, ते साधन तुम्हाला आम्हाला प्राप्त झाल्यानंतर अडथळा हा येतो बरं का. हो, बरेच लोक म्हणतात जोवर वाईट होतो तोवर कोणीच नाव ठेवत नव्हतं महाराज, पण चांगल्या मार्गाला लागलो आणि जग काय करायला लागलं? निंदा करायला लागलो, जग त्रास द्यायला लागलो. अहो महाराज, ज्या झाडाला फळं येतात ना त्याच झाडाला लोक एवढं करा ते पण वळत नाही ना. म्हणून चांगल्या मार्गाने वाटचाल करा.